Idea video इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच कागदाने कबूतर बनवणे या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत बसावे. आता प्रत्येक मातेसमोर काही धान्य ठेवा. आता एक माता बांगडी ताटात घेऊन एक एक करून सर्व मातांच्या डोक्यावर ठेवेल. आता माता बांगडीमध्ये एक एक करून धान्य टाकतील. जी माता सर्वात जास्त धान्य बांगडीच्या आत टाकेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. रक्तात हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी लोह आवश्यक असते. चला याबद्दल अधिक माहिती घेऊया.
हीमोग्लोबिन म्हणजे काय? आपल्या शरीराला जीवनसत्वासोबतच खनिजांचीही गरज असते. लोह हे खनिज शरीरासाठी अत्यंत आवश्यक असते. रक्तातील हीमोग्लोबिन तयार करण्यासाठी लोहाची गरज असते. चला तर आपल्या रक्तातील हिमोग्लोबिनचं योग्य प्रमाण किती असले पाहिजे आणि त्यासाठी आपल्या शरीराला कोणत्या आहाराची गरज असते हे पाहूया. नवजात बालकांच्या शरीरात 17 ते 22, बालकांच्या शरीरात 11 ते 13, प्रौढ पुरुषांच्या शरीरात 14 ते 18 तर प्रौढ स्त्रियांच्या शरीरात 12 ते 16 ग्रॅम डेसिलिटर इतके हिमोग्लोबिनचे प्रमाण असते. भारतीय स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण नेहमीच कमी आढळते. कुपोषण, गरोदरपण, प्रसूती आणि पाळी येण्याच्या प्रक्रियेने हे प्रमाण घटलेले असते. गरोदर मातांमध्ये हिमोग्लोबिनच्या प्रमाणाची विशेष काळजी घेतली जाते. जर हे प्रमाण कमी असेल तर भावी अर्भकाचे वजन कमी भरते. हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे प्रतिकारक शक्ती कमी होऊन अनेक आजार उद्भवतात. हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे महिलांना अशक्तपणाची तक्रार होऊ शकते. चालताना दम लागत असेल किंवा जास्त थकवा जाणवत असेल तर हे हिमोग्लोबिनच्या कमतरतेचे लक्षण असू शकते. हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर त्वचा कोरडी होते, केसांची गुणवत्ता ढासळते, केस गळू लागतात, चिडचिडेपणा अशी लक्षणे आढळतात.
शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढविण्यासाठी हे पदार्थ खाणे गरजेचे आहे. तीळ. 2 चमचे तीळ पाण्यात भिजवून त्याच्या पेस्टमध्ये 1 चमचा मध मिसळवा. हे मिश्रण दिवसातून 2 वेळा खाल्ल्याने हिमोग्लोबिन वाढण्यास फायदा होतो. डाळिंब. डाळिंबामध्ये लोहयुक्त कॅल्शियम, प्रोटीन्स, फायबर आणि इतर अनेक घटक असतात. त्यामुळे शरीरात रक्ताचे प्रमाण वाढते. पालक. पालक या पालेभाजीमध्ये लोहाचे प्रमाण सर्वात जास्त असते. नियमित पालक खाल्ल्याने शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. टोमॅटो आणि बीट. टोमॅटो आणि बीट यामध्ये लोह आणि जीवनसत्व क मिळते. यामुळे शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. सुकामेवा. सुकामेवा खाल्ल्याने शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. घरातील वेगवेगळ्या वस्तू जसे पेन, वही, बॉटल, पेन्सिल इत्यादी घ्या. मूल आपल्या हाताने त्या एक एक करून मोजेल आणि आईला सांगेल की किती हात झाले. घरातील इतर वस्तूही अशाच प्रकारे मोजा. त्याचबरोबर इयत्ता पहिली आणि दुसरीची वजाबाकीची उदाहरणे सोडवण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.